या या कार्यक्रमाला पाहुणे जे आपल्याला दुसऱ्या आपल्या त्या स्पर्धा परीक्षेतून उत्तीर्ण होऊन या प्रशासकीय सेवेत दाखल झालेले सगळे विद्यार्थी आहेत, त्यांचा पण गुणगौरव सोहळा इथे आयोजित केलेला आहे. परंतु तत्पूर्वी मी कल्याण पूर्व शहरामध्ये पोलीस भरतीसाठी आणि प्रशासकीय सेवेसाठी जी कार्यरत असलेली ज्ञानराज अकॅडमी ही जी संस्था आहे, त्या संस्थेचे संचालक श्री अमोल आव्हाड सर इथे उपस्थित, त्यांनी दोन शब्द आपल्या गोष्टीकरता मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्या पवित्र स्मृतीस प्रथमतः वंदन. माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते महेशदादा गायकवाड शहरप्रमुख, त्याचबरोबर वैद्यकीय चंद्रसेन दादा, मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे आधारस्तंभ गायकवाड दादा आणि त्याचबरोबर बेळंकर साहेब आणि प्रशांत गोटे दादा यांचं हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा आभार व्यक्त करतो. सगळ्यात महत्त्वाचा हा जो विषय आहे, स्पर्धा परीक्षा भारत शासनाच्या अंतर्गत आणि महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षेमध्ये महाराष्ट्रातला जो काही वर्ग आहे तो कमी प्रमाणात होता. तर दादांचं बऱ्याच दिवसापासून म्हणणं होतं की आपल्याला कल्याण पूर्वमध्ये आपल्याला पोलीस भरती असेल, स्पर्धा परीक्षा असेल, याचं एक युनिट चालू करायचं. तर हे युनिट आपण चालू या ठिकाणी केलेलं आहे. दादांचं वेळोवेळी कधीही तुम्ही फोन केला किंवा कधीही, म्हणजे माझ्या बाबतीत सांगतो, कधीही वेळेला त्यांनी असं काही काही जे काम सांगितलंय ते केलेलं नाहीये. मी आयुष्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो, देव कधी बघितलेला नाहीये, पण देवासारखा माणूस मी बघितलेला आहे. कालांतराने काही गोष्टी मध्यंतरी मध्ये होऊन गेल्या होत्या, पण देव हा खरा, मी देवाला म्हणजे म्हणायचं म्हटलं तर या देवाला मी मानतो. आज एवढं होऊन सुद्धा आज हा माणूस आपल्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी एवढे प्रयत्न करतोय. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातच नाही हो, तर तुम्ही कोविड सारख्या महारोगामध्ये जगावर जे काही संकट ओढवलेलं होतं त्या संकटामध्ये बाकीचे लोक घरामध्ये गपचूप बसलेले होते, परंतु हा माणूस पेशंटला कुठल्याही रोगाची, कुठल्याही साथीची भीती न बाळगता पेशंटला उठून अंगावर धरून उचलून त्यांनी सेवा केलेली आहे. आपल्या ऑफिसमधनं या ठिकाणी दिवस रात्र अन्नधान्य असेल, ज्या काही सेवा असेल त्या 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 ठिकाणी पोहोचवलेल्या आहे. जी काही आपत्ती येत होती त्या आपत्तीमध्ये पण कोणाचे पत्रे तुटले, कोणाचा काय प्रॉब्लेम झाला, कोणाच्या टाक्या तुटल्या, बघितलं असं असं आपलं एकही दिवस असं नाहीये की या ठिकाणी गर्दी जमलेली नाहीये. कोणी ना कोणी काहीतरी प्रॉब्लेम घेऊन दादांच्या माध्यमातून येतं, दादांकडे येतं आणि दादा त्या माणसाला कधीही नाराज न करता पाठवत असतात.
स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना वह्या असतील, पुस्तकं असतील, त्यांच्या कॉलेजची फी असेल, त्यांच्या शाळेची फी असेल. बरेचसे आता साकेत कॉलेजमध्ये एक मोठा प्रॉब्लेम झाला, मुलीला पेपरवर उठवलं होतं, पण त्या ठिकाणी दादांना तो मेसेज गेला आणि दादा अवघ्या पाच मिनिटांमध्ये त्या कॉलेज प्रशासनाला जा विचारण्यासाठी गेले. भरपूर शिक्षणाविषयी प्रॉब्लेम असेल, प्रत्येक ठिकाणी काही झालं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला आठवतात ते महेश दादा. दादांबद्दल बोलावं इतका वेळ कमी आहे, म्हणजे बोलावं तितकं बोलतच राहावं असं वाटतंय, पण कसं आहे या ठिकाणी मी कधी बोललेलो नाहीये. हा एक म्हणजे खूप जिव्हाळ्याचा विषय महेश दादा आमच्यासाठी. यांनी केलेलं जे काही काम आहे हे काम मी शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाहीये. आज आपल्या कल्याण, ठाणे, डोंबिवली असेल, बदलापूर असेल, या ठिकाणी बरेचसे मुलं सिलेक्टेड झाले आहे. हर्षद सरांच्या माध्यमातून असतील, माझ्या माध्यमातून असतील, आपल्या ज्ञानराजच्या माध्यमातून असतील, आणि या सगळ्यांना खरं म्हणायला गेलं तर आम्ही फक्त प्रेझेंट आहे. हर्षद सर असेल, मी असेल, अमोल आव्हाड, हर्षद जाधव सर हे फक्त प्रेझेंट आहे. पण या मागे जी काय आमच्या पुढे जी काय मागे शक्ती उभी आहे ती म्हणजे महेश दादा एक शक्ती उभी आहे. जे काही कमी पडेल त्या ठिकाणी आम्ही दादांना सांगतो, दादा आम्हाला हे कमी पडतंय, त्या त्या ठिकाणी दादा हे करतात. आज बऱ्याचशा ठिकाणी विद्यार्थी माझ्याकडे आलेले आहेत की आम्हाला क्लासला ऍडमिशन घ्यायला पैसे नाहीये, पण त्या त्या ठिकाणी दादांनी सांगितलेलं आहे मला की अमोल ज्यांची कोणाची परिस्थिती नसेल त्या विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये बसवायचं, माझं नाव सुद्धा सांगायचं नाहीये की मी फी भरतोय. आज त्या विद्यार्थ्याची फी गुंजाई मातोश्री गुंजाई फाउंडेशन संचलित महेश दादा भरताय. त्यांनी सांगितलं, मी आज मला हे उघडपणाने सांगायचंय की दादा एवढा म्हणजे दादांना प्रसिद्धी नकोय, दादा बोलताय की माझं कुठंच नाव नाही आलं पाहिजे, पण दादा हे करताय. बऱ्याचशा लोकांचं हे आहे की प्रसिद्धी करायची लोकांना, आमदारकीचे इलेक्शन आले, निवडणूक आल्या, फक्त प्रसिद्धीकडे जोर चाललेला आहे, सगळे इकडून तिकडून उठून सुटून प्रचार करताय, पण दादांचा प्रचार कधीच नाही, दादांचं काम बोलतं. आणि जर आपल्याला कामाच्याच माध्यमातून दादांसाठी सहकार्य करायचं.
अकॅडमीमधून प्रशिक्षण घेऊन आज पोलीस भरतीमध्ये दाखल झालेल्यांचं मी अभिनंदन करतो. आणि अमोल आता जे काय बोलत होता, त्या अमोलचं माझ्यावरती प्रेम असल्यामुळे तो एवढं काही बोलून गेला, पण खऱ्या अर्थाने याच्यामध्ये अमोलची जास्त मेहनत आहे, हर्षदची जास्त मेहनत आहे. ह्या लोकांनी आपल्यापर्यंत हे सगळं पोहोचवण्याचं काम केलं. मी एक फक्त त्यांचा एक आधारस्तंभ आहे, पण खऱ्या अर्थाने मेहनत ही करतात. जसं आता चंद्रसेन झाला, वेदिका कक्षेच्या माध्यमातून लोकांना ज्या ज्या वेळेस कुठे मोठ्या ऑपरेशनची गरज भासते या हॉस्पिटलची, तेव्हा तो धावून जातो, मुख्यमंत्री सहायता निधी घेऊन येतो. शिवदास गायकवाड झाले मातोश्री गुंजाई फाउंडेशनचे, ते सुद्धा कार्य करत असतात. मनोजी बेळमकर झाले, हे सुद्धा समाजामध्ये अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अडीअडचण असते त्या ठिकाणी मी पोचू शकत नाही ते हे पोचतात. मला वाटतं खऱ्या अर्थाने हे माझ्या जीवनाचे खरे मला पुढे घेऊन जाण्याचे हे खरे शिल्पकार आहेत. प्रशांत कोटे असतील, सगळीच मंडळी, इथे सगळ्यांची नावं घेऊ शकणार नाही, निलेश रसाळ असेल, विवेक त्रिवेदी असतील, सगळीच या ठिकाणी असलेली मंडळी. आणि एकटा माणूस कधीच काय करू शकत नाही. आणि आज अभिमान वाटतो की महिला वर्ग सुद्धा या अकॅडमीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन आज पोलीस भरतीमध्ये दाखल झाले. आज हजारो लाखोच्या संख्येमधून कोट्यामध्ये तुमच्यासारखे विद्यार्थी सिलेक्शनमध्ये त्या ठिकाणी भाग घेऊन सिलेक्शन झालं. त्याचं कारण हेच आहे की आपल्या लोकांचा संघर्ष, आपण केलेला त्याग, आपण घेतलेली मेहनत, सर्वस्व आपल्याने ज्यावेळेस आपल्याला आपली खरी परिस्थिती कळते तेव्हा आपण संघर्षाला कळतो, जा संघर्षाला समोरे जातो. ज्या ज्या लोकांना आपली परिस्थिती कळतच नाही की आपल्या पुढे आयुष्यामध्ये काय करायचंय, ते लोक आज पण उपासमारीच्या विळख्यात जकडलेले आहेत. खरी परिस्थिती आपली जी आहे, आपण कुठे कमकुवत आहोत, आपले आर्थिक पाठबळ काय आपल्या घरामध्ये, जोपर्यंत आपल्याला हे कळत नाही तोपर्यंत विद्यार्थी तरुण वर्ग ह्या बेरोजगारच राहणार आहे, पुढे जाणार नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी तिथे जाऊन काय करणार, प्रशिक्षण घेतलं घेतल्यानंतर एवढी सगळी हजारोच्या संख्येने येतात आणि आपले पंधरा वीस जणांचं सिलेक्शन असणार तर माझा नंबर लागणार नाही, अशा आशेने काही लोक माघार घेतात, लढणं त्यांची वृत्तीच नसते. त्यामुळे आपण जे आज प्राप्त केलेली जी ही खाकी वर्दी आहे, आपण खऱ्या अर्थाने देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम करतो. कारण की बेरोजगारी ह्या देशाला मागे घेऊन जायचं काम करतो. आपल्याकडे सगळ्या गोष्टीचे कलागुण कलागुण असतात, पण ते आपण जोपर्यंत समाजापुढे आपण दाखवत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीच तिकडे थारा देणार नाही. मी इलेक्शनमध्ये उभा राहिलो दोन हजार पाचला, नवीन तरुण मुलगा होतो, त्यावेळेस अवघ्या कमी मतांनी पडलो. मला सगळे बोलायला लागले, अरे इलेक्शनमध्ये एकदा हारलं की माणूस बरबाद होता आणि त्याच्यानंतर त्याच्याकडे जायला पण नाही पाहिजे. दोन हजार दहाला उभा राहिलो, गायकवाड साहेब आहेत तिथे पत्रकार, सगळ्यात जुने ज्येष्ठ आहेत, दहाला सुद्धा शंभर मतांनी पडलो. त्यावेळेस ठरवलं की बाबा, सगळ्या लोकांनी ठरवलं की बाबा आता काय हा पुढे काय करू शकणार नाही, आपलं कुठेतरी कामधंदा करावा. पण मी हार मानली नाही, पंधराला उभा राहिलो, नगरसेवक असं झालो की इतर लोकांची दीपक जप्ती आहे. त्यावेळेस जो आनंद होता तो फक्त मीच स्वतःला जाणून घेत होतो की तो आनंद काय असतो. कारण की हरल्यानंतर मित्रांनो एक एक अशी रात्र माझ्या डोळ्यासमोर झोपायच्या अगोदर तो दिवस आठवायचा की मी हरलेलो आहे, माझ्या मागून येणारे लोक जिंकलेले. त्यामुळे जे जे ज्यांचे ज्यांचे सिलेक्शन होत नाही त्यांनी हार मानू नका. आपल्याला जोपर्यंत आपण आपली ताकद आपल्याला जेव्हा कळेल, आपल्यामध्ये खूप ऊर्जा असते पण आपल्याला ती कळत नसते. जेव्हा आपल्याला त्याची जाण होत राहील ना तरच आपण पुढे जाऊ शकतो. खरंच अभिमान वाटतो की आपल्यातले लोक आज पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झाले. त्यामुळे मी अमोलला सांगितलं, अमोल अरे त्यांचा मान सन्मान अशा पद्धतीने झाला पाहिजे की लोकांना सुद्धा कळालं पाहिजे. त्यामुळे आम्ही काही पत्रकारांना पण बोलवले. आपली जी मेहनत आहे, आपण केलेला संघर्ष आहे, आपण केलेला त्याग आहे, या सगळ्या या तिन्ही गोष्टी केल्यानंतर तुम्हाला ते फळ मिळालेलं आहे. आज आपण बघताय महिलांवरती होणारे अत्याचार. मी तर सांगेन तुम्हाला की तुम्ही आता एक शपथ घ्यायची, कायद्याच्या बाहेर जाऊन जो कोणी महिलांवर अत्याचार करेल त्याला बदलून काढायचं, खेचून काढायचं. आम्ही सगळे तुमच्या मागे उभे आहोत. त्यामुळे आपल्या सगळ्या पोलीस भरतीमध्ये जेवढे सिलेक्शन झाले त्यांना सगळ्यांना माझी विनंती की आपण कुठल्याही प्रकारला डगमगू नका. ज्या ज्या वेळेस अन्याय होईल त्यावेळेस हा पण विचार करू नका की ही माझी हत्या आहे, ही त्याची हत्या आहे. त्यावेळेस आपण कायदेशीर पोलिसांना त्या ठिकाणी ज्या हद्दीतले असतील त्यांना सूचना द्या आणि तिकडे मदत करण्याचं काम करा. एवढंच या ठिकाणी मी करेल, बोलेल आणि गुंजाई फाउंडेशन त्याचप्रमाणे आपल्या अकॅडमीला धन्यवाद देईल आणि आपल्या सगळ्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जोरदार ताईकरता टाळ्या वाजवले महाराष्ट्राचा. खूप खूप अभिनंदन आपलं आणि पुढच्या वाटचालीकरता आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. यापुढे सुजाता गोडसरे या इथे उपस्थित आहे, याही सुद्धा ठाणे पोलीस दलात भरती झालेल्या आहेत. दीप्ती नलावडे या सुद्धा आलेल्या आहेत, दीप्ती नलावडे उपस्थित आहेत, त्या सुद्धा ठाणे पोलीस दलात भरती झालेल्या आहेत. त्यांचाही खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर इथे स्वीटी पवार या इथे उपस्थित आहेत, या बीएमसी मध्ये भरती झालेल्या आहेत. मी इथे सर्व उपस्थितींना सांगेन, या सर्व महिला वर्गाचं टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचंय. अश्विनी गायकवाड इथे उपस्थित आहेत, त्यांचं त्या सुद्धा ठाणे जिल्हा परिषदेमध्ये भरती झालेले आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. खूप खूप अभिनंदन, ते भरती झालेले आहेत, खूप खूप अभिनंदन आपलं. श्री श्री करतो आणि आपल्या पुढील वाटचाली करता आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपण वेळात वेळ काढून इथे उपस्थित झाल्या आणि शिवदाजी गायकवाड यांनी थांबायचं इथे.